Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. इचलकरंजीत त्रेचाळीस वर्षीय गृहिणी बेपत्ता. इचलकरंजी षटकोन चौक परिसरातील त्रेचाळीस वर्षीय गृहिणी रुपाली अजय सातपुते या घरातून कोणास काही न सांगता निघून गेल्याची नोंद शिवाजीनगर पोलीस ठाण्यात करण्यात आली आहे. वर्दीदार अजय दिलीप सातपुते, वय चव्वेचाळीस, रा वॉर्ड नंबर सोळा, घर नंबर तीनशे तेहतीस, षटकोन चौक, इचलकरंजी यांनी दिलेल्या माहितीनुसार दिनांक सव्वीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी सकाळी आठ वाजता ही घटना घडली. सातपुते हे नाईट शिफ्टवरून घरी परतल्यावर बाथरूममध्ये गेल्यानंतर त्यांच्या पत्नी रुपाली यांनी घराबाहेरून कडी लावून घर सोडले. काही वेळानंतर त्या घरात आढळल्या नसल्याने वर्दीदारांनी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार नोंदवली. बेपत्ता झालेल्या रुपाली सातपुते यांचे वर्णन पुढीलप्रमाणे: अंगाने मध्यम, रंग गोरा, उंची पाच फूट तीन इंच, कुरळे काळे लांब केस, लांब नाक, काळे डोळे, अंगात हिरव्या रंगाचा चुडीदार, पायात लेगिन्स आणि कोल्हापुरी चप्पल, कानात सोन्याचे टॉप्स, भाषा मराठी आणि स्पष्ट बोलतात. पुढील तपास पोहेका चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. शिवाजीनगर पोलीस ठाण्याच्या पथकाने शोधमोहीम हाती घेतली असून नागरिकांनी सदर महिलेबाबत काही माहिती मिळाल्यास तत्काळ संपर्क साधण्याचे आवाहन केले आहे. न्यूज चॅनल प्रतिनिधी श्री सचिन खोंद्रेसह.
Jantecha Adhikarnama जाणीव हक्काची या न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. जाहिराती व बातमीसाठी आजच न्यूज चॅनलशी संपर्क साधा. ऐंशी सत्याऐंशी आठशे वीस आठशे सत्त्याण्णव.